हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मिळत असाल, तर मी पण एकदम मजेत. आज आम्ही जातोय नारळी पौर्णिमेच्या शूटला. तर मी आता रोशनीच्या घरापासून ब्लॉग चालू करतोय. हे बघा दादाची रिक्षा आणि ही बघा रोशनी पण येते आता. हा, तर रोशनीची नटापटा करून झालेलं आहे. तर आता आमचाच तयारी बाकी आहे. तर चला आम्ही तिथं लोकेशनला गेलो करू तयारी. हे रोशनी चाललेली आहे. आता आमचा दादा रिक्षा घेऊन इथं उभा आहे. चला मग मी पण जातो, भेटूया आपण लोकेशनवर. तर मित्रांनो आता आम्ही जातोय शूटच्या लोकेशनवर. हा दादा आणि मनोज पुढे बसलेला आहे. हे आमचे मॉडेल दोघं पाठी बसलेत. हे हात का रोशनी जरा तिला दिसून नाही. हे बघा मेकअप चालू आहे, म्हणजे चालू आहे. इथं पण शॉप ओपन केलाय मेकअपचा रिक्षामध्ये. ही नटून बिटून आले स्कार्फ वगैरे बांधून, परत जाऊन तिकडे नको काम करायला, म्हणजे घरात वगैरे बसायला. तर आता आम्ही जातोय. सांगा मला गॉगल कसं वाटतंय. तर मित्रांनो आता आम्ही 150 रुपयाला गॉगल करून आम्ही जातोय शूटसाठी.
150 वाला.
आता बघा हिने काय संजूने काय काय वेफर वगैरे आणलेत. अजून काय भरलाय बॅगेत? हे कामवाले एक बघा काय करते इकडं संजू. हा आमचा नाखवा आणि आमची नाखवीन बघा तयारी वगैरे होऊन झालेली आहे.
ते बाहेर पण दोन आहेत, दोन नाक आहेत बाहेर.
तर मित्रांनो आता आमचा लुक तर रेडी वगैरे झालेले आहेत आम्ही.
यो ना, यो कोळी. हा ना, ह्याचे कोट छान आहे, त्याला होत नाही सांग.
हे बघा ह्या रिक्षामध्ये आता आम्ही सगळे बसलोय. हे दिसतात का इकडे?
हाय.
हे तिघे तर चमकतात हा मस्त.
तू नाही चमकत का? तू पण चमकतोय.
तर मित्रांनो आता आमच्या आम्ही लोकेशनवर जातोय.
ह्याला आम्ही चमकवायला घेतलंय.
माझा दादा आला आज रिक्षा घेऊन आम्हाला सोडायला आणि घेऊन जायला.
हे पण सांगितलं.
तर त्याला दादाला बोललो थांबच तू, आम्हाला घेऊनच जा. तर म्हटलं थांबतो. मग ठीक आहे म्हणलं थांब. आता आपण आलोय दर्यावर. तुम्हाला दर्या दिसेल, पाठी सगळे दिसत असतील. हे पुढे आहे दर्या. आता आम्हाला बोटी काढायला तो आता काय
बोटीत जाणार आहे आम्ही. पाण्या सगळं उचलून फेकू सराला.
आता आम्ही जाणार आहे बोटीत. तुम्ही बघाच आता आम्ही बोटीच्या असं म्हणजे कडेला आहेत. बघा तुम्ही
बोटीमध्ये व्हिडिओ काढा जाऊन.
हे लोक आता सगळे पाठी येत आहेत. रोशनीचा लुक बघा कसं वाटतंय सांगा तुम्ही. या संजूचा लुक बघा.
Sir sir sir
sir बघा आमचा सर प्युअर आगळी गोळी वाटतंय ना आमचा सर. तर मग काय विषय का आपला.
हे जे ब्लॉग
मी दर्यावर पोहोचलेलो मित्रांनो. हे बघा दर्यावर आम्ही आता पोहोचलोय. हे बघा हे सगळे आता ताट वगैरे लावते रोशनी.
इथून पहिला चालताना त्याला बोल सिंगल बिंगल व्हिडिओ काढून घ्यायचे तर घेत
तर माझा दादा पण आहे, चष्मा लावून हे हिरोगिरी करते.
काय घेतोस काप
चला हवा हा मित्र आलाय रोशनीचा, म्हणजे मामा आहे तो. आता बोटी काढणार, बोटी जवळ आणणार आहे.
कापू का कापायला कापायला.
तर बघा माझा लुक कसा वाटतोय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या मनोज सरांचा लुक कसा वाटतोय तुम्ही नक्की सांगा.
Manoj sir, Manoj sir.
ह्याचं एवढा वजन आहे ना की होडी पण ही झाली.
मध्ये
त्याच्या वजननी
ओढ होडीला, ओढ इकडं, ओढ मला, ओढ मला, ओढ, ओढी येईल तिकडं.
किती घाबरतोय.
नाही खाबर थांब, तू धर वन साइड पाय ठेवलं पूर्ण लोड म्हणून तसं झालं ते. तर मित्रांनो इथं आम्ही सगळी तयारी करतोय. आणि तुम्हाला बघायचं का आमचे फॅन फॉलोईंग लोक किती जण बघतायत हे बघा.
आमच्या फॅन फॉलोईंग लोक बघा बघतात, बच्चा वाटी सगळी बघते. हा बघा, आता आमची होडी निघते. स्ट्रगल, फुल स्ट्रगल. पाण्यात बिण्यात तेव्हा कुठला कोपऱ्यावर बसून बिसून फुल स्ट्रगल करतात, फुल स्ट्रगल. एकच नाही तर इथं बहुतेक शूट चालू आहेत, दोन चार शूट चालू आहेत. बघा, तुम्हाला दिसतंय. हे बघा, बोल ए ऐकत नाही संजय आणि मनोज ऐकतच नाही. ए स्माईल तर. मित्रांनो, रोशनीच्या मामाच्या घरी जेवलोय आम्ही. आता हे लोक अजून जेवतायत. हावरे लोक बघा ना, किती वेळापासून जेवतायत. हावरे लोक कधीपासून जेवतात दोघं. ही पण, ही संजू तर हावरी कधीपासून जेवते. आता आता ताटामध्ये दोन तीन डाळचा डबाच घेतलाय पूर्ण. रोशनीचं आताच लग्न झालं. रोशनी बघायला मिळत अजून बघा, सिंदूर बिंदूर लावले रोशनीने. आणि मी पण, हिचं पण झालंय.
लग्नाला बोलवलं नाही. नाही झाला.